पावसाळा, फिरायचा सीझन. फिरायचं कुठं याचे अनेक ऑप्शन्स असतात, पण काही जणांचा फिरायचा उत्साह एवढा असतो की पावसाळा मोसम पकडेपर्यंत त्या ठिकाणी जाणं बॅन झालेलं असतं. या बॅन होणाऱ्या, धोका असणाऱ्या, गर्दी होणाऱ्या पण मिस करू नये असं वाटणाऱ्या ठिकाणांमध्ये एक नाव असतं काळू वॉटरफॉल. इकडं जायचं, दोन्ही हात शाहरुख सारखे लांब करून एक रील बनवायचं, त्याला ट्रेंडिंग म्युझिक द्यायचं, मग आपल्या रीलला किती व्ह्यूज आले हे एका बाजूला बघायचं आणि दुसऱ्या बाजूला काळू वॉटरफॉलला किती गर्दी झाली होती हे बघायचं. बघता बघता एक बातमी दिसते रेस्क्यू ऑपरेशनची. काळू वॉटरफॉलला झालेल्या रेस्क्यू ऑपरेशनची. एक धबधबा, अडकलेले अडीचशे जण, त्यात काही बाहेरच्या राज्यांमधून आलेले, जवळपास शंभर महिला, प्रत्येकाच्या जीवाला वाढलेला धोका, पाण्याचा आवाज, प्रचंड वेग, सुटकेचा आधार असणारी एक दोरी आणि विश्वासानं पुढे आलेले काही हात. इतर वेळी नयनरम्य वाटणाऱ्या काळू वॉटरफॉलची परिस्थिती होती शनिवारी. तिथं सुरू होता थरार, जीव वाचवण्याचा थरार. ही गोष्ट त्याच थराराची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Kalu Waterfall हा तसा ट्रेकिंग पॉइंट म्हणजे धबधबाच असला तरी गाडी घेतली डायरेक्ट पाण्याजवळ घातली असा विषय इथं होत नसतो. खिरेश्वर, सावर्णे, वाघाची वाडी, थिदबी या गावांच्या भागात हा ट्रेकिंग पॉइंट आहे. पुणे आणि मुंबईच्या बरोबर मध्यभागी असल्यानं आणि इंस्टाग्रामवर रील्सचा सुळसुळाट असल्यानं काही वर्षाआधी हिडन जेम असलेली ही जागा आता अजिबात हिडन राहिलेली नाही. हुबी फाटा, सावर्णे, खिरेश्वर गाव हा बेस पॉइंट. इथून साधारण तीन साडेतीन किलोमीटरचा ट्रेक आणि मग दिसतो उंचीवर असलेला काळू धबधबा. आणि अर्थात या सगळ्या प्रवासात दिसतात त्या दोन गोष्टी, डोळ्यांचं पारणं फेडणारा निसर्ग आणि प्रचंड गर्दी. प्रचंड म्हणजे प्रचंड गर्दी. अशीच प्रचंड गर्दी सव्वीस जुलैच्या दिवशी सुद्धा झाली होती आणि याच गर्दीमुळे घडलं एक Rescue Operation. शनिवार सव्वीस जुलैचा दिवस, विकेंड होता, पावसाने जोर पकडला होता आणि काळू वॉटरफॉलवरच्या गर्दी नाही. पुण्यातून, मुंबईतून काळू वॉटरफॉलला बरीच गर्दी झाली होती. मूळचे हैदराबादचे असणारे अनेक जणही काळू वॉटरफॉल बघायला आले होते. या पर्यटकांनी काळू वॉटरफॉलचे फोटो पाहिले होते, रील्स पाहिले होते, इथं यायचा मॅप सुद्धा पाहिला होता. पाहिल्या नव्हत्या त्या दोन गोष्टी, इथं येताना टुरिस्ट गाईड सोबत घेऊन यायची असलेली गरज आणि हवामानाचा अंदाज. हवामान विभागाने शनिवारी घाटमाथ्यावर जोरदार पाऊस होईल असा अंदाज व्यक्त केला होता. त्यानुसार पर्यटनाचं नियोजन करण्याचं आवाहन सुद्धा केलं होतं. त्यात पावसाचा इशारा असो किंवा नसो, काळू धबधब्याचा ट्रेक हा काहीसा अवघड मानला जातो. त्यात पावसाळ्यात वाटा घसरड्या असतात, नेहमीसारख्या नसतात. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा असतो तो स्थानिक गोष्टींची माहिती असलेला गाईड. पण या दोन्ही गोष्टी मागे टाकून सकाळी सुरू झाला एक ट्रेक, त्याच मुंबई, पुणे आणि हैदराबादवरून आलेल्या पर्यटकांचा. खिरेश्वर, वाघाची वाडी या गावांमधून ट्रेक सुरू झाला.
सकाळी लवकर सुरुवात केल्यानं अंदाजे दहा ते अकरा वाजेपर्यंत ट्रेक संपला. सकाळी पावसाचा जोर सुद्धा फार नव्हता, त्यामुळे ट्रेक पूर्ण करताना कोणत्याही अडचणी आल्या नाहीत. काळू नदीचा प्रवाह सुद्धा नॉर्मलच होता. अगदी निवांतमध्ये हे पर्यटक धबधब्याजवळ पोचले. सगळ्यांनी पाण्याचा, वाऱ्याचा आनंद घेतला, फोटोही काढले. काळू वॉटरफॉल बघायचा ही कित्येकांची इच्छा पूर्ण झाली. मग वेळ आली रिटर्न ट्रेकची, पुन्हा गावात यायची. या रिटर्न ट्रेकची सुरुवात तर झाली, पण याचा शेवट मनासारखा झाला नाही. बघता बघता पावसाचा जोर वाढला होता. साधारण बाराच्या सुमारास धुवाधार पावसाला सुरुवात झाली. नदीच्या पलीकडे गेलेल्या पर्यटकांना आता नदीच्या अलीकडे यायचं होतं, पण पावसाचा जोर एवढा होता की समोरचं सुद्धा नीट दिसत नव्हतं. प्रत्येक पाऊल जपून टाकावं लागत होतं. पाऊस मी म्हणत होता आणि समोर होतं एक मोठं प्रश्नचिन्ह. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार बारा ते तीन या तीन तासांच्या वेळेत माळशेज भागात साधारण दोनशे मिलीमीटर पाऊस झाला. काळू नदीच्या पाण्याची पातळी वाढली आणि या पर्यटकांची काळजी सुद्धा. आता जंगलातल्या नद्या या उथळ असतात, त्यांची खोली फार जास्त नसते, त्यामुळे पाऊस नसताना त्या अगदी सहज पार करता येतात. पण शनिवारी बारा नंतर पाऊस एवढा वाढला की काळू नदी दुथडी भरून वाहायला लागली. पाण्याचा वेग प्रचंड वाढला, त्यामुळे नदी पार करणं अशक्य होतं. कोणी पाण्यात उतरलं तर त्या प्रवाहासमोर टिकण्याची शक्यता शून्य होती. आता जवळपास अडीचशे पर्यटकांना एकाच गोष्टीची भीती होती, जीवाची. थोडा वेळ या सगळ्यांनी पाऊस कमी होण्याची वाट पाहिली, पण तसं घडलं नाही. पावसाचा जोर कायम होता. रिटर्न ट्रेक आता रेस्क्यू ऑपरेशनमध्ये बदलावा लागणार होता. एका पर्यटकाने आपत्ती व्यवस्थापन कक्ष आणि पोलिसांना फोन करून आपल्यासह काही पर्यटक अडकल्याची माहिती दिली. लागलीच स्टेट डिझास्टर मॅनेजमेंटने जुन्नर तहसील विभागाला, टोकावडे पोलिसांना घटनेची माहिती दिली. बारा वाजण्याच्या सुमारास टोकावडे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार नाईक आणि त्यांची टीम काळू वॉटरफॉलकडे रवाना झाली. जुन्नरच्या assistant forest officer Smita Rajhans यांनी रेंज फॉरेस्ट ऑफिसर्सलाही रेस्क्यूसाठी पाठवलं. आता पोलिसांना रेस्क्यूसाठी घटनास्थळी जायला नाही म्हणलं तरी दोन तास लागणार होते. त्यामुळे पोलिसांनी वाघाची वाडी, खिरेश्वर या गावांमधल्या रेस्क्यू ऑपरेशन करू शकणाऱ्या स्थानिकांना या घटनेची माहिती दिली. मोरुशी गावातले भास्कर मेंगाळ यांना काही पर्यटक अडकले आहेत हे सांगितलं. त्यानंतर भास्कर लगेच काळू वॉटरफॉलच्या दिशेने गेले. तेव्हा भास्करनं इतकंच समजलं होतं की सात आठ पर्यटक काळू वॉटरफॉल पाशी अडकले आहेत. पण भास्कर तिथे पोचले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, विषय सात ते आठ पर्यटकांचा नव्हता, आकडा अडीचशे पर्यटकांचा होता. प्रत्येकाच्या मनात दोनच भावना होत्या, एक भीतीची आणि दुसरी आशेची. भास्कर गावातलेच असल्यामुळे त्यांना रेस्क्यू ऑपरेशनचा अनुभव होता, पण सात आठ पर्यटकांच्या हिशोबाने आणलेलं सामान अडीचशे पर्यटकांच्या रेस्क्यूला पुरणारं नव्हतं. पण त्यांनी लागलीच गावातल्या इतर तरुणांना, संस्थांना फोन केले आणि जास्तीचं सामान मागवलं. नदीच्या एका बाजूला भास्कर तर दुसऱ्या बाजूला अडकलेले अडीचशे पर्यटक. नदीचा प्रवाह एवढा होता की रेस्क्यू ऑपरेशनसाठी आणलेली झिपलाईन कशी जोडायची हा प्रश्न होता.
तेव्हा भास्कर मेंगाळ यांनी पाण्यात उडी मारली. पाण्याचा प्रवाह जीव घेईल इतका जोरात होता, पण या प्रवाहाचा जोर एका गोष्टीपुढं फिका पडला. भास्कर यांच्या मनात असलेली पर्यटकांना वाचवण्याची जिद्द. भास्कर पलीकडे पोचले, त्यांनी दोर बांधले, तिथे असलेल्या सगळ्या पर्यटकांना शांत करण्याचा, त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला. झिपलाईन जोडली, त्याचा वापर कसा करायचा हे सुद्धा सांगितलं. तोपर्यंत कमलू पोकळा हा स्थानिक तरुण आणि फॉरेस्ट गार्ड्स तिथे दाखल झाले. साधारण अडीच वाजण्याच्या सुमारास पोलिसांची टीम सुद्धा पोचली. मग सगळ्यात आधी अडकलेल्या महिलांना एक एक करून झीप लाईनवरून पलीकडे पाठवायला सुरुवात झाली. पण सगळं काही म्हणावं इतकं सुरळीत नव्हतं. अडकलेल्या पर्यटकांची संख्या अडीचशेच्या दरम्यान होती. त्या सगळ्यांना नदीच्या पलीकडे पाठवायला झीपलाईन होती फक्त एक. त्यात पोलिसांना पाहिल्यावर, आपल्या सुटकेचा मार्ग दिसायला लागल्यावर आणि पाण्याचा प्रवाह वाढत चाललेला बघून पर्यटक आधी आम्हाला वाचवा असं म्हणायला लागले. प्रत्येकाला सुटका हवी होती, प्रत्येकाला स्वतःचा जीव वाचवायचा होता. त्यामुळे तिथे झिपलाईनवरून आधी कोण जाणार यावरून वाद व्हायला सुरुवात झाली. जीवाच्या भीतीने अडकलेल्या नागरिकांचा संयम सुटला होता, पण पोलीस, रेस्क्यू ऑपरेशन करणारे तरुण यांचा विश्वास मात्र कायम होता. साधारण चार वाजता स्थानिक नागरिकांनी दुसऱ्या झिपलाईनचं सामान आणलं. दुसरी झिपलाईन बसवल्यानंतर हळूहळू प्रत्येकाला बाहेर काढण्याचं काम आणखी स्पीडनं सुरू झालं. आता दोन झिपलाईन होत्या, त्यामुळे रेस्क्यू ऑपरेशनला वेग आला. काही पर्यटक नदीच्या एका बाजूवरून दुसऱ्या बाजूला जाण्यासाठी आणलेल्या झिपलाईनवरून जायला घाबरत होते. त्यांना पोलिसांनी स्वतः झिपलाईनवरून जात दुसऱ्या बाजूला आणलं. आपला जीव धोक्यात घातला, पण पर्यटकांचा जीव मात्र वाचला. लहान मुलं, मुली, महिला, तरुण, मध्यमवयीन नागरिक, प्रत्येकाचा जीव वाचला. सकाळी लवकर हा ट्रेक सुरू झाला होता. त्यानंतर तो वेळेत पूर्ण सुद्धा झाला होता. पण पावसाचा अंदाज न घेता, स्थानिक गाईड्सची मदत न घेता केलेली घाई यामुळं गणित बिघडलं आणि हे अडीचशे पर्यटक धबधब्याच्या बाजूलाच अडकले. रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालं होतं साधारण अडीच वाजण्याच्या सुमारास ढगाळ वातावरणात. पण हे रेस्क्यू ऑपरेशन थांबलं रात्री साडेदहाच्या सुमारास, तब्बल आठ तासांनी. या आठ तासांच्या वेळात पाऊस होता, पाण्याचा प्रचंड वेग होता, पाय घसरण्याची, हात निसटण्याची भीती होती. पण आपल्याशी काहीही ओळख नसताना पाण्यात उडी मारण्याची जिगर असणारे Bhaskar Mengal, police, forest guard या प्रत्येकानं मनाशी ठरवलं होतं, प्रत्येक पर्यटकाला वाचवायचं. हे ऑपरेशन थांबलं ते प्रत्येक पर्यटकाला वाचवूनच. पण प्रत्येकाच्या लक्षात राहिला काळू धबधबा, अडीचशे पर्यटक आणि त्या आठ तासांचा थरार.